सकाळी थांबलो बऱ्याच वेळा आम्ही लोणावळ्यामध्येच आतापर्यंत बराच वेळ म्हणण्यापेक्षा आतापर्यंत लोणावळ्यामध्येच थांबलो कारण आम्हाला मार्ग काढायचा आम्हाला आंदोलन आहे हेही खरंय समाजाला न्याय द्यायचा हे पण खरंय परंतु मार्ग काढायचा आहे तोडगा काढायचा आहे सरकारला सुद्धा आम्हाला सहकार्य आहे मराठा समाजाला म्हणूनच आम्ही आत्तापर्यंत थांबलो लोणावळ्यातच था। की कुठंही मार्ग निघो आझाद मैदानला जरी सुरू झालं अमरूनपोषण त्यावेळेस सुरू झाल्यावर आम्हाला आरक्षणच मिळणार आहे मराठा समाजाला मग गावाकडेच जावं लागेल ना तर मग इथं जर तो प्रश्न मिटत असला तर तिथं जाऊन तरी काय करायचं आहे तिथं जायला हवं शिका काही आम्हाला तर नाही माझा समाज आरक्षणासाठी तिथं चाललाय आम्ही तोडगा निघावा म्हणून इथं आत्तापर्यंत थांबलो तोडगा नाही आहे त्याच्यात जे आम्ही त्यांना परवा सांगितलं तेच हे त्याच्या अगोदर आठ दिवसापूर्वी सांगितलं तोच विषय दीड महिन्यापूर्वी सांगितला तोच विषय आहे त्याच दुरुस्त आहेत त्यांचं तेच सुरू आहे आणखीन सुद्धा परंतु त्यातलं एक सकारात्मक असू शकतं असं मला वाटतं की त्यांचं एक मोठं शिष्टमंडळ आणखीन थोड्या वेळा नेणार आहे आणखीन थोड्या वेळा नेणार आहे त्यानंतर त्यांचं असं म्हणणं आहे की त्याच्यात परिपत्रक शासन निर्णय आदेश असणार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे म्हणलं ठीक आहे मग तेच द्या होवर आम्ही चालतो मुंबईकडंच कारण इथं काही जणांच्या काही बाईट आल्यात असं मी ऐकून ये की बाईट आल्या तर ते गुलाल उधळणार आहे इथंच म्हणून हा लोणावळ्यातच आता मग आम्ही पण थांबलो आम्हाला आरक्षणाचाच गुलाल उधळायचा आहे पण जे एकूण चर्चेत काही नाही सगळे परिपत्रक येत आहेत निर्णय येत आहेत अमुक काढतायत सोय सगळे सोयांचे व्याख्याच काढतायत चोपन्न लाखांचा विषय का काढतायत चौपन्न लाखांच्या नोंदी मिळाल्या त्या नातेवाईकांचा विषय काढतायत म्हणजे काढतायत येत आहेत येत आहेत असं म्हणतात ते काढता आहेत मग ते काढणारच आहे समजा आणखीन आणि मग मी नाही थांबू शकत मला जात महत्वाची आहे ना मग त्यांचं शिष्टमंडळ येणार तर पुढे थांबल आम्ही तिथे थांबू पुन्हा चर्चा करू शिष्टमंडळ ते म्हणतील तिथं रस्त्यावरतीच एखादं त्यांना वाटलं मॉप म्हणूया त्याला आंदोलकांच्या समोर नको तर मान्य बाजूला आहे आम्हाला तोडगा काढायचा मुंबई पर्यंत सांगितलं त्यांनी पण मोठे असते ना मंत्री असते अधिकारी बी असते ना मोठं म्हणलं का मोठ्या मोठ्याचा अर्थ वेगळे मोठं म्हणलं म्हणजे दोन बी सरकारचे बी प्रतिनिधी आणि प्रशासनातले बी प्रतिनिधी मोठेच मोठ्याचा अर्थ मोठाच नाही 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 मंत्री काय बांधव आणि काही सचिव येतील असं त्यांचं म्हणणं म्हणलं आम्ही चालतोय मुंबईच्या दिशानं तुम्ही सांगा आले थे। थे सा, ते तिथं कुठं एखादं घर असेल किंवा हॉटेल असेल तिथं बसू आमचे लोक रस्त्याला ज्या गाड्यांनी चाललो आम्ही ते थांबतील काय चर्चा रेंजिचा पत्ता नाही धन काय विषयवर आम्ही करणार बी नाही म्हणून सांगितलं मी त्यांना ते फोन लावत म्हणत होते साहेबांना बोलाव करा तरी आपण त्याच्यापेक्षा आमचंच आज जाहीरपणानं एक मत त्याला जाऊ द्या मला ही विनंती करायची नव्हती पण मला माझ्या समाजासाठी करायची कारण आम्हाला तोडगा काढायचा आहे आम्हाला आम्ही मजा करायला आलेलो नाहीत मुंबईला माझा लोक इथं गाऱ्या थंडीत कुडकडतील आमचं जितकेच मुंबईचे हाल आहेत तितकेच आमचेसुद्धा हाल आहेत आमचं बी सोपं नाही दोघांचे हाल होऊ द्यायचे नाही आता ही सरकारच्या हातात तर आमची अशी विनंती मुख्यमंत्री साहेबांना देवेंद्र फडणवीस साहेबांना आणि अजितदादा पवार साहेबांनी स्वतः प्रत्यक्ष यांनी चर्चे हे ही तोडगा काढावा ही माझी समाजाच्या वतीनं तिघांना सुद्धा विनंती कारण आम्हाला मुंबईला हाऊस नाही नसता मात्र मग आम्ही मुंबईकडे निघालेले तुम्ही स्वतः तिघही लक्ष घाला मी समाजाच्या वतीनं तुम्हाला विनंती केली शेवटची तुम्ही तिघांनी लक्ष त्यांनी यावर चर्चा करावी गा था। हे तोडगा लगेच काढावा म्हणजे हे शिष्टमंडळ जे येणार आहे नाही हे असंच राहील दादा चालू हे शिष्टमंडळ आलं ते जुनं आलं नव गेलं दुसरे बिचारे विनाकारण मार्ग काढतात आम्ही त्यांना दोष नाही टाका शिष्टमंडळाकडून काही तोडगा निघतो तिघा आता कवर मागर आता तुम्ही या एकत्र या नाही तर तिघ मिळून एखादा या पण तुम्ही तिघ आता याच्यात लक्ष घाला की समाजाचे होते ना तुम्हाला विनंती शिष्टमंडळाकडून आतापर्यंत मनोज शिष्ट मंडळाची चर्चा जी आहे ती व्यासपीठावरती घेतली मग आज बंद दाराड का चर्चा केली

तिथल्या सगळ्या आमच्या बांधवांचा कॉन्टॅक्ट झाला आहे तिथं आम्ही अमरण उपोषण करतो आहे म्हणून त्याबाबत आमचा अर्ज आमचासुद्धा तिकडून आलेला अर्ज आहे तिथल्यासुद्धा लोकांचा अर्ज आहे असं काहीच नाही आणि तुमचं काय होत शिष्टमंडळाला तुम्हाला कशावर वाटतंय अरे बाबा मी जेवण केलं नव्हतं तिथं काय बंधारण फेंदार माझ्या समाजाला माहिती बंधारण नाही काही नाही वार्ता पसरू नका काही काही वार्ता पसरू नका तिथं सभा घेतली तिथं माझ्या समाजाला काही प्रॉब्लेम नाही तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे आम्हाला काही प्रॉब्लेम नाही इथं मग अरे शिष्टमंडळ नाही येते अधिकारी येते एक दादा ते एक अधिकारी येत ते फक्त माहिती द्यायला आलेत हे बघा ही माहिती द्यायला आले ते काये काये अरे पण माझ्या समाजाला अडचण नाही ते का पैसे दिले मला आणून काही आणि मग काय तुम्हाला काय नाही समाजाने म्हणलं पाहिजे अडून नाही केलं असं नाही पहिल्या दिवसापासून विरोधातच बोलताय पहिल्या दिवसापासून अरे बाबा अरे प्रश्न नाही येतो एक मिनट मी बोलतो एक मिनट प्लीज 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 एक मिनट एक मिनट थांबा सगळे शांत बसा तुमचे दोन दिवसापासून आला त्याच्यापासून तुमची तीच खतखत आहे तुमचे प्रश्नच वेगळे आल्यापासून अरे माझ्या समाजाला नाही अडचण मला जेवायच मिनिट अरे ऐका हो तुम्ही हा तुम्ही खरे आधारस्तंभ आम्ही आमचे जनतेचे ऐका प्लीज एक सरा तुम्ही खरे आधारस्तंभ आमचे ऐका आतापर्यंत तुम्ही साथ दिली मेड्याच्या बांधवानी मी जेवण केलं नव्हतं तोवर मला टाइम वाचवायचा म्हणलं चला बोला इथंच जेवता जेवता इथं जेवता जेवता बोला बरं व्यासपीठावर नेलं पोर येतं सगळे तिथेही पोरच होते आंतरवाडीत पण त्यांना विचारलं मी चर्चा करतोय ओरतो मी गाड्या लाईन लावा वेळ जाण्यापेक्षा आणि ते बी भेटेत ते म्हणजे लोकात मग अभिनयेत त्यांचे प्रॉब्लेम येत मग मला जातीचा मार्ग काढायचा आहे मी तरी वागू तरी कस ते म्हणजे त्या पोरात नाही चर्चा काहीच नाही ते म्हणले आता शिष्टमंडळ कोणते पत्रक घेऊन येणारे म्हणलं या उद्या मग मी चाललो मुंबईकडे काहीच नाही तेच मी बोललेलं होतं ते काहीच नाही चाल चालत माया राव म्हणून चोपन्न लाखाच्या नोंदी बाबतची चर्चा झाली त्यांच्या नातेवाईकांना प्लस चर्चा झाली सगळ्या सोऱ्यांच्या आदेशाबद्दलची चर्चा झाली आम्हाला तिन्ही अत्यंत गरजेचे आहेत प्रॉपर्टीच्या खाटल्याबद्दलही झाली पण ते तो समजा बाकीचा जनरल विषय ते लगेच करायला तयार आहेत आमच्या गुन्ह्याबद्दल राज्यातल्या झाली ते म्हणले ते आदेश काढता येत आणि घेऊन आले म्हणलं मग काय चर्चा करून उपयोग आहे मग जेवायचं झालं म्हणलं मी जातो आम्ही मुंबईकडे निघतोय फक्त आड मला डागण्यात आलो मी तुम्हाला विनंती करून सांगतो मी आडचा नाहीये ते भेला लागलेत लोकात यायला okay. मग आता मार्ग काढायचा काय करावं नोंदी किती नोंदी सापडल्या लोकांना किती प्रमाणपत्र दिलेत त्याचा काही आकडा सांगितलेला काय आणि नाही तोंडी सांगितलंय पण अधिकृत माझ्याकडे आल्यामुळं मी नाही सांगत अधिकृत नाही मी त्यांना डाटा मागितला होता त्यांनी डाटा न आणल्यामुळं मी नाही सांगतो हा त्यांचे वैयक्तिक आले आलते सकाळी हे म्हणले नाव सांगू नका साहेबाकडूनच आलते तिकडूनच मंत्रालयाकडून मुख्यमंत्र्याचं हेच हेच होतं त्यांचं ते त्यांनी तेच लिहून नेलं हे आता आले परवाचे हे साहेब त्यांनी तेच लिहून नेलं आता घेऊन येणार आहे तेच घेऊन येणार आहे मला फक्त तुमच्या शब्दालाच आपलं प्रामाणिक कटाळा खरंच आलाय शेवटचा विकल प्रयोग आता ते म्हणले तिकडे भ्यायला लागलो तुम्हाला मी भाकर खात खातं बोलू मला फक्त एवढंच मी नाही प्रामाणिक मला डाग ना खालो नाही नाही सत्यता एक माणूस म्हणून मानु बोलतो तुमचं पत्रकार म्हणून विचारण गरजेचं आहे मी तुम्हाला दोष बी देत नाही आणि समाजाने देऊ नका अजिबात कोणीच त्यांचं विचारणं गरजेचं आहे पण बंदारा आडते लागलेत भ्यायला की पोरण घोषणा दिल्या थरथर कापवतो काय सांगू आता मग आता आडून घे इकडून मला वेळ नाही जावा तर तिकडून परवानगी दिली परवानगी घेतली आमच्या बांधवांनी त्यांनी सांगितली एक बाजूसुद्धा दिली त्यांनी आझाद मैदानची तिथं ते स्टेज लावणं चालू आहे पोलीस बांधवने त्यांना दिली असं त्यांनी मला आता सांगितलं वाटल्यास तुम्ही विरेंद पवारांना विचारा दिली का म्हणजे त्यांच्याकडे ते कागद नोटीस याची आहे असं ते पोलीस म्हणले बॅबी वाचिल नाही त्या नोटीस त्यांनी मला सांगितलं मी वाचिली नाही उठलो होतो मी नेमके कपडे घातले मला जायचं होतं ते म्हणले एकच मिनिट एवढं उत्तर देतलं की त्यांनी मी वाचले नाही ते म्हणले काहीच नाही जे कोर्टात हे त्याच्या नोटीस आहे आहे वकील या ते सगळं कोर्टाने काय निर्देश दिलेले आहेत आणि सोबतच आझाद मैदानावर आंदोलन केल्यास किंवा त्याच्यात ऑब्लिक शिवाजी पार्कवर आंदोलन केल्यास काय अडचणी येऊ शकतात आणि सध्याची जी जमावबंदी आदेश मुंबईमध्ये लागू केला आहे उद्या सव्वीस जानेवारीच्या निमित्तानं ज्या काही सूचना आहेत त्यानुसार तुम्हाला तिथे येणार नाही असं या नोटीशी आहे आणि ती नोटीस तुमच्या नावावर आहे मनोज जरांगे पाटील सकल मराठा समाज तालुका नाही मी वाचली बी नाही ती तरी मी त्यांना होतं माझ्या नाव नोटिस कस काय ते म्हणले असल्यामुळे तसे नऊ नाव आहेत म्हणलं मग नाव आहे का आता ते म्हणले नाही नाही हे काहीच नाही आझाद महिला चाललो चलो आज